आम्ही डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना सांगितलं की आम्हाला हा ग्राउंडच पाहिजे, याच्या व्यतिरिक्त जागा नको. आणि जी पर्यायी जागा सुचवलेली तिथे ह्या बिल्डिंगचा जेवढा कोटा होता या ग्राउंडमध्ये, तर तो कोटा त्यांनी तिथं पूर्ण केला. आणि कोटा पूर्ण झाल्यानंतरही हा ग्राउंड आता जबरदस्तीने बलकवण्याचा प्रयत्न करत आहेत. आम्ही जे हे असतील आमदार साहेब राजेश मोरे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब स्वतः डॉक्टर आहेत ते, का एवढ्या लोकांच्या हेल्थचा सुद्धा विषय, वॉकला किंवा व्यायामाला सुद्धा इथं लोक येऊ शकतील, तर त्यांना आमची कळकळीची विनंती आहे ग्रामस्थांच्या वतीने का हा ग्राउंड आम्हाला दिघे साहेबांच्या नावे आहे आणि तो तसाच्या तसा परत द्यावा. तसेच अशी आमची मागणी आहे.
अशी तुमची मागणी.
तसेच कलेक्टर साहेबांना एक विनंती असेल की तुम्ही इथे येऊन जागेवर येऊन भौगोलिक परिस्थितीचा आढावा घ्या, कारण डायरेक्ट तुम्ही तिकडनं आदेश आणता त्यावेळेस इथे काय वस्तुस्थिती काय ही जरा समजून घ्या आणि इथल्या.